आज आपण मऊसूद असे झटपट बनणारे लाडू बनवणार आहोत. अगदी 10 मिनिटांमध्ये बनतात. गडबडीच्या वेळेला गौरी गणपती विशेष गणपतीमध्ये आणि गौरीमध्ये फराळासाठी आपण रोज नवीन नवीन काही ना काही बनवत असतो. मी एक वाटी फुटाण्याची डाळ घेतली आहे. ह्याला छान भाजून घ्यायचं आहे. हे पहा, एक 5 ते 6 मिनटं भाजून घ्या, म्हणजे ह्याच्यामधला थोडासा कच्चेपणा आहे तो निघून जाईल. आता मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. ह्याला चाळायची गरज नाही आहे. थोडं रवाळ असेल तरी चालेल, कारण पीठ अगदी बारीक झालं तर ते जिभेला चिटकेल. थोडंसं रवाळ असेल तरी चालेल. आणि त्याच्या अर्धी मी साखर घेतली आहे. साखर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता हे मिक्स करून घ्यायचं आहे. आधी हातानेच मिक्स करून घेऊया, नंतर आपण याच्यामध्ये तूप टाकून घेऊया. हे पहा, या प्रकारे गौरी गणपतीच्या अशाच नवनवीन रेसिपीसाठी चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आता आपण पातळ केलेलं तूप टाकून घेऊया आणि मिक्स करू. जसं तूप लागेल तसं आपल्याला तूप याच्यामध्ये नंतर ॲड करून घ्यायचं आहे. एक अगदीच तूप टाकू नका झटपट, म्हणजे जास्त पातळ होऊन जाईल. जर पातळ जरी झालं तरी तुम्ही नंतर त्याच्यामध्ये अजून डाळाचं पीठ ॲड करू शकता, पण तूप टाकताना हळूहळूच टाकून घ्या, एकदम नका टाकू. हे पहा, या प्रकारे आता आपलं छान असं लाडूचं पीठ तयार झालेलं आहे. काजू बदाम वरती लावून छान लाडू वळून घ्यायचे. मी बेदाणे लावले. या प्रकारे गणपतीच्या गौरीच्या फराळासाठी अगदी झटपट असे मऊसूद लाडू तयार आहेत. Thank you.